Sangola विधानसभामध्ये पारे, नऱ्या, डिस्कळ ह्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीमार्फत जे सदस्यता नोंदणी अभियान संघटन पर्व ह्या पर्वाअंतर्गत सदस्यता नोंदणी करण्यासाठी प्रवास करत असताना ह्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांचा संपर्क झाला, महिलांचा संपर्क झाला. ते संपर्क झाल्यानंतर सध्या इथं सुरू असणारं जे काय काम आहे रस्त्याचं काम, जतनं मंगळवेढ्याला जोडणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं मागच्या 2 महिन्याखालीच भूमिपूजन सुरू झालं. त्या रस्त्याचं कामही सुरू आहे, कामही चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. परंतु त्या रस्त्याचं काम होत असताना धूळ असेल, माती असेल, मुरुम असेल, ह्याचा थोडा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना असेल, नागरिकांना असेल त्रास होतोय. ह्या गोष्टीची ह्या मंडळींनी निदर्शनास आणून दिल्यानंतर दखल घेतली आणि संबंधित अधिकारी सोल्ला सांगोल्याचे मुनगीर साहेब यांना फोन करून सूचनाही दिलेल्या आहेत की साहेब की जेणेकरून ते संबंधित जे कोण ठेकेदार आहेत त्यांच्याशी तुम्ही बोला आणि योग्य पद्धतीनं नागरिकांना कोणता त्रास होऊ नये ह्याची काळजी घ्या.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.